गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे पोलीस कोळसेवाडी पोलीस स्टेशनला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीवरून आरोपी सुनील प्रकाश कुंदल, राहणार बॅरेक नंबर एकोणावीसशे चौतीस, रूम नंबर तेरा, ओटी सेक्शन, उल्हासनगर, जिल्हा ठाणे हा चोरून सीलबंद मद्याच्या बाटल्या ढाब्यावर विकत असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत सापळा रचून त्याला ताब्यात घेतलाय. त्याच्या दुकानातून चोरीस गेलेल्या वेगवेगळ्या कंपनीच्या तसंच किमती दारूच्या सीलबंद बाटल्या आपसात संगनमत करून ढाब्यावर विकत असल्याचं निदर्शनास आलंय. आरोपी सुनील या या गुन्ह्यात सहभागी असलेले सुरेश प्रीतम पाचरणे, नरेश राघव भोईर, सागर श्रावण पाटील यांनाही ताब्यात घेण्यात आलंय. सदर पकडण्यात आलेल्या आरोपितांकडून गुन्ह्यात चोरीस गेलेल्या मालातील दारूच्या सीलबंद बाटल्या व रोख रक्कम असा एकूण एकवीस हजार सहाशे पंचावन्न रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दत्ताराम भोसले, गोरक्ष शेकडे, दीपक महाजन, बालाजी शिंदे, विलास कडू, गुरुनाथ जरग, चालक अमोल बोरकर या अंमलदारांनी यशस्वीरित्या केली आहे.